श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे 1 डिसेंबर आणि गीता जयंती. आजचा दिवस म्हणजे गीता जयंती म्हणून ओळखला जातो. तर गीता जयंतीला काय करावे हे अगदी थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. अगदी छोटा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओच्या शेवटी थोडीशी प्रोडक्टविषयी माहिती देणार आहे. ज्यांना फक्त माहिती ऐकायची आहे व्हिडिओची त्यांनी सुरुवातीचे 3-4 मिनिटं व्हिडिओ बघा आणि मग बाकीचं नाही पाहिलात तरी चालेल. ज्यांना काही नवीन ऐकण्याची इच्छा आहे की आयुष्यामध्ये काही प्रगती व्हावी किंवा आपल्यात काही बदल व्हावा तर त्यांनी नक्की पुढचा व्हिडिओ बघा. तर चला, आज आहे गीता जयंती. आज आपल्याला कृष्ण भगवानांची सेवा करायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जर श्रीमद भगवद्गीतेचा ग्रंथ असेल तर तो आज आठवणीने बाहेर काढायचा आहे, स्वच्छ पुसायचा आहे कोरड्या कपड्याने. त्यानंतर एका चौरंग किंवा छोट्याशा पाटावर लाल वस्त्र घालायचे आहे किंवा पिवळे वस्त्र घालायचे आहे आणि त्याच्यावर भगवद्गीतेचा संपूर्ण जो आपल्याकडे अध्याय आहे म्हणजे भगवद्गीतेचा ग्रंथ आहे, अतिशय पवित्र आणि सुंदर आणि आयुष्याचं संपूर्ण सार शिकवणारी भगवद्गीता आहे. आता जेव्हा आम्ही लहान होतो ना, म्हणजे मला वाटते 5वीपर्यंत वगैरे, तर संपूर्ण गीता तोंडपाठ होती. पण जसे जसे आपले दिवस पुढे जातात तसं थोडंसं विस्मरण होतं, उच्चार वगैरे चुकत नाहीत, पण आता बघून म्हणावं लागतं. पण लहानपणीचे ते दिवस आत्ताच्या शाळांमधून हे फार कमी आहे, आहे पण कमी आहे. पूर्वी म्हणजे प्रत्येक रविवारी महिन्यातून एकदा सातारामध्ये कायम भगवद्गीतेच्या स्पर्धा असायच्या आणि आम्ही तिथं कायम असायचो. कारण मला अजून पण आठवतं, लहानपणी आमच्या इथे डॉक्टर कोल्हटकर यांच्या ज्या पत्नी होत्या, म्हणजे त्यांना गीता, आणि एक भिडे मॅडम होत्या, त्यांना गीता शिकवायला मुलांना बरं का. आणि तेव्हाचे संस्कार असे होते की एकही रुपया न घेता आमची आई फक्त तिथं सोडून यायची आणि आम्ही भगवद्गीता म्हणायचो. अजूनही ते दिवस आठवतात. आता अगदी कुठलीही विद्या एक रुपया न घेता कोणी शिकवत नाही. पूर्वीच्या बायका तशा होत्या की लहान मुलांना भगवद्गीता, संस्कार सगळं शिकवण्यासाठी पूर्वी पैसे घेत नसत. आता मात्र सगळ्यासाठी पैसा मोजावा लागतो. असो, हा वेगळा विषय आहे. थोड्याशा जुन्या आठवणी झाल्या म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटलं की जर तुमच्याही मुलांना संस्कृत चांगलं असेल, तर एक साधारण चौथीपासून वगैरे संस्कृत असतंच, पाचवीपासून, तर तुमच्याही मुलांना जर आवड असेल तर भगवद्गीतेचा रोज एक एक अध्याय, दोन दोन ओवी असं तरी तुम्ही वाचायला जरूर सांगा. कारण भगवद्गीतेने आपले उच्चार सुधारतात, आपली वाणी सुधारती, आपले विचार बदलतात आणि भगवद्गीता म्हणजे आपल्याला इतकं काही शिकवून जाते की आयुष्यात संकटांचा सामना कसा करावा.
काहीही झाले तरी हरू नये किंवा पूर्ण मला काय म्हणायचंय, पूर्ण जीवनाचा सार आपल्याला भगवद्गीता शिकवते. त्यामुळं ज्यांना संस्कृत जमत नाही त्यांनी मराठीतील जरी वाचलीत, भगवद्गीतेचा भावार्थ जरी वाचलात तरीही खूप चांगली सेवा आहे ती. आणि आजच्या दिवशी काय करायचं आहे सांगते. आता तर जवळजवळ सगळ्यांची पूजा झालेली असेल, पण संध्याकाळी भगवान श्रीकृष्णांच्या समोर किंवा विष्णू देवतांच्या समोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, पिवळे फूल अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या नित्यसेवेतील भगवद्गीतेतील 15वा अध्याय मराठीत आणि संस्कृतमध्ये, प्राकृत आणि हे दोन्ही आहे, तर तो अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे भगवद्गीता असेल तर त्या ग्रंथाची, आज खूप मौल्यवान ग्रंथ आहे तो आणि आज त्याची जयंती आहे, म्हणजे गीता जयंती आजच्या दिवसाला म्हटलं जातं, तर ती देखील तुम्हाला जरूर आज पठण करायची आहे, जितके जमेल तितके. आणि नसेल जमत त्यांनी भगवद्गीतेतला 15वा अध्याय सरळ युट्यूबला लावा आणि तो ऐकत ऐकत देवासमोर थोडा वेळ घालवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. त्याच पद्धतीने आज विष्णू सहस्त्रनाम आठवणीने सगळ्यांनी म्हणा, एकदा म्हणा, काही हरकत नाही, ऐका. ज्यांना म्हणणं शक्य नाही, ज्यांना पिरियड आहे, काही अडचण आहे, काम आहे, त्यांनी फक्त आज विष्णू सहस्त्रनाम संपूर्ण ऐका. आणि खरंच आजचा दिवस खूप सुंदर आहे. अगदी छोट्या सेवा सांगितल्या मी. एक तुपाचा दिवा देवघरात लावा आणि एक दरवाजामध्ये, तर मी तुम्हाला नेहमीच सांगते लावा. छान दिवस आहे, छान पद्धतीने साजरा करा. भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला बरंच काही शिकवलेलं आहे की आयुष्यात कधीच हरून जायचे नाही आणि त्यांचा हा जो इतिहास आहे तो आपण जपणं खूप गरजेचं आहे आणि त्यांच्याकडून काही संस्कार पण आपल्याला घेण्यासारखे आहेत. तर हा आजचा व्हिडिओ होता. आता पुढे तुम्हाला माहिती देते. मार्गशीर्ष महिना चालू आहे मैत्रिणींनो, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये कुंचन सेवा घ्या आणि जानेवारीच्या पहिल्या महिन्यात किंवा मार्गशीर्षमध्ये शुक्रवारपासून त्या सेवेची सुरुवात करा. कुंचन सेवेचे खूप छान अनुभव येतात. तुम्ही 1 किंवा 2 शुक्रवारमध्येच मला सांगाल. मी काय म्हणते की आपण एखादा खर्च कमी करा, पण तुम्ही एकदा कुंचन सेवा घ्या. असं नाहीये की ते तुम्हाला परत परत रिपीट घ्यावं लागणार आहे. आणि खूप छान सिद्ध करून, अभिमंत्रित करून, पॉझिटिव्ह करून तुमच्यापर्यंत मी ते पोहोचवते. प्रत्येकाला फायदा झालाच पाहिजे संपूर्ण साहित्यासहित. म्हणजे तुम्हाला सांगते, कुंचनमध्ये 5 ते 6 वस्तूंच्या वरती गरजच नाहीये. खरं सांगते की गोमती चक्र, कवड्या, कमळगट्ट्याचे मणी, लाल गुंजा, मोती आणि <clears throat> आपले हे पोवळा किंवा पोवळा सुद्धा नसेल तरी चालेल आणि अक्षता इतकंच लागतं. आणि एक चांदीचं नाणं असेल तर चांगलं, नसेल तरी चांगलं, इतकंच. आणि खालची प्लेट, बास एवढंच सामान आपल्याला कुंचन सेवेला लागतं. त्यामुळं आवर्जून कुंचन सेवा घ्या. 2200, 1500, 3200, अँटिक पीस जो आहे तो 3200, अशा 3 दरामध्ये आपल्याकडे कुंचन आहे. 1500 मध्ये खालची डिश येत नाही, घरातली कुठलीही ठेवलीत किंवा तांदळाच्या राशीवर ठेवलात तरी चालेल. हा 1500चा सेट आहे, पूर्ण साहित्यासहित अभिमंत्रित करून. 2200 मध्ये खालची प्लेट आणि संपूर्ण साहित्य, कुंचन ग्लास. आणि 3200 मध्ये पारंपरिक कुंचन, अँटिक सेट आणि अजून थोडं जास्त सामान, पुस्तक, ह्याचं पुस्तक तुम्हाला मिळणार आहे आणि हे पण मिळणार आहे, अत्तर वगैरे पण मिळणार आहे. तर ज्यांना जो हवा तो सेट अवश्य बुक करा, खूप फायदेशीर आहे. आणि मनी ब्रेसलेट म्हणजे धनयोग ब्रेसलेट, मनी मॅग्नेट, पायराईट आणि फिरोजा हे 3 ब्रेसलेटनी खरं सांगते प्रचंड जास्त प्रमाणात तुम्हाला लाभ होईल. आजच्या दिवस घेतले तुम्हाला तर आजच्या दिवसासाठी तुम्हाला ते 2700 रुपयाला 3 मिळतील. उद्यापासून पुन्हा त्याचे रेट वाढतील. आजचा रेट आहे 2700ला 3. रेकी करून म्हणजे सिद्ध करून. रेकी म्हणजे काय हेच बऱ्याच जणांना माहिती नाहीये, म्हणून साध्या सोप्या भाषेत सांगते की तुम्हाला ते सिद्ध करून दिले जातील. त्याच पद्धतीनं तुपाचे दिवे, उदबत्त्या, कवड्याचे तोरण, महालक्ष्मीची मूर्ती, गणपतीची मूर्ती, लक्ष्मी आणि विष्णूंची पाय दाबतानाची मूर्ती, इतके सुंदर रिझल्ट आहेत ना. देवाच्या वस्तू जेव्हा आपण घेतो काचकूच करू नका मैत्रिणींनो. महाराजांची मूर्ती खूप छान छान आपल्याकडे सगळं आहे, तर तुम्ही ते बिनधास्त मला सांगा. आता काही जण मला परवा दिवशी कोणीतरी म्हणाले बघा, त्या ताईंचं नाव आठवत नाहीये मला, की 100-200 रुपयाला मूर्ती मिळतात असं त्यांच्या शेजारी म्हणाला. पण तुम्ही मला सांगा की पितळेची मूर्ती किंवा अगदी साधी मूर्ती घेतली आपण, प्राणप्रतिष्ठा वगैरे काहीच नाही केली, तर तुम्ही त्या घरामध्ये नुसती मूर्ती बसवताय, त्यामध्ये देवत्व येत नाही. आपण ज्या मूर्ती देतोय त्या अष्टधातूच्या आणि अभिमंत्रित म्हणजे प्राणप्रतिष्ठा विधिवत करून देतो, नुसता अभिषेक करून देत नाही तर प्राणप्रतिष्ठा करून देतो. घरी आल्यावर त्याच्यावर तुम्हाला पुन्हा एकदा अभिषेक करायचा आणि तुमची तुम्हाला सेवा करायची आहे. श्रीयंत्र मार्गशीर्ष महिन्यात अवश्य घ्या. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, रुद्रयंत्र या तिन्हीचेही प्रचंड प्रमाणात लाभ आहेत. कोणी कोणी म्हणतं देवघरात गर्दी नको का, आपण एका कुटुंबातली माणसं 3 खोल्यांमध्ये 10-12 जण राहतोच ना, मग देवांच्या बाबतीतच असं का की गर्दी नको? मला मान्य आहे की आपल्याकडे कुलदेवी हवीच हवी, महाराजांचा फोटो नाही मूर्ती असायलाच पाहिजे, गणपती बाळकृष्ण हे सगळं असायलाच पाहिजे. पण त्याबरोबर जर या 2-3 गोष्टी म्हणजे या 2-3 पवित्र गोष्टी आपण देवघरामध्ये ठेवतो त्याचा आपल्याला तोटा कुठलाच होणार नाही, कुठलाच तोटा होणार नाहीये. गजलक्ष्मी असतील, गाय वासरू असेल, हे सगळं घरात एक एकदा घ्या. असं नाहीये तुम्हाला ते आपण आपल्या सासूंचे त्यांच्या सासूंचे देव अजून वापरतो म्हटल्यानंतर म्हणजे पूजा करतो तर आपण घेतलेले अजून 2 पिढ्या वापरतील असं माझं तरी स्पष्ट मत आहे. तर सगळ्यांनी अवश्य अवश्य घ्या. त्याच पद्धतीने हेल्थ ब्रेसलेट, कुठलेही हेल्थ इश्यू असतील तर सांगा, त्याच्यावर ब्रेसलेट आपल्याकडे आहेत. मूनस्टोन ब्रेसलेट ज्याचा राग शांत होण्यासाठी, पती ऐकत नाही काय त्याच्यासाठी रोज ब्रेसलेट आहे. नातेसंबंध लव्ह रिलेशनशिपसाठी सुद्धा आहे. त्याच पद्धतीने ॲमेथिस्ट जे व्यसनमुक्ती आणि आपल्या मागची पीडा कमी करते ते सुद्धा आहे. तुम्हाला जे हवे ते तुम्ही बुक करा, खाली नंबर देत आहे. तर चला, गीता जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. आपल्या इथे कुठेही इस्कॉन म्हणजेच कृष्णाचे मंदिर असेल तर आजच्या दिवशी दर्शन अवश्य घेऊन या आणि राधे राधे एवढंच म्हणा. श्री स्वामी समर्थ.